भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज स्मृतिदिन अर्थात महापरिनिर्वाण दिन. बाबासाहेबांनी समाजासाठी, दीनदलितांसाठी दिलेले योगदान देशाचेच नाही तर जगापुढे आदर्श ठरले आहे. केवळ अस्पृश्यता निवारण नाही तर महिला, बाल, शिक्षण, न्याय अशा विविध क्षेत्रात त्यांनी आपले योगदान दिले आणि माणसाला माणूसपणाचा संदेश दिला. अशा या महामानवाला सालाबादप्रमाणे याही वर्षी सामाजिक सेवेतून अभिवादन करण्यासाठी युवक नेते उमेश सर्वगोड मित्र परिवार आणि भीमशक्ती सार्वत्रिक सांस्कृतिक शैक्षणिक कला व क्रीडा मंडळ, रमामाता महिला मंडळ यांच्या वतीने विविध स्तुत्य उपक्रम राबवून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. तत्पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन पंढरपूर शहरातील आजी माजी नगरसेवक, समाजसेवक, पंढरपूर शहरातील विविध पक्षातील पदाधिकारी, नगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी यांच्या समवेत मोठ्या थाटामाटात करण्यात आले. तसेच रक्तदान हे श्रेष्ठ दान म्हणत 68 महापरिनिर्वाण दिनानिमित्त 68 रक्तदात्यांकडून रक्तदान करण्यात आले. त्याप्रमाणे गोरगरीब गरजू महिलांसाठी नेत्र तपासणी मोहीम राबवण्यात आली. यावेळी प्रभागातील अनेक ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, युवक कार्यकर्ते यांनी हजेरी लावली होती. भीमशक्तीचे आधारस्तंभ उमेश सर्वगोड हे नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. तसेच आजही कोणताही पक्षपातीपणा न करता या निळ निशाणाखाली सर्वांनी एकवारे हा संदेश देत भीम अनुयायांना साद घालत अभिवादन करण्यात आले. यावेळी भीमशक्ती सामाजिक सांस्कृतिक कला क्रीडा मंडळचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.